आकाशवाणी. स्वाती महाळंक आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान आजपासून ईशान्येकडच्या राज्यांच्या दौऱ्यावर. देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांचा शपथविधी. युपीआयद्वारे व्यक्ती ते व्यापारी व्यवहारांसाठीच्या मर्यादेत वाढ. नेपाळमधल्या हंगामी सरकारच्या पंतप्रधानपदी माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांची नियुक्ती. आणि फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेतल्या सामन्यात विश्वविजेत्या डी गुकेशला महिला विश्वविजेती दिव्या देशमुखनं बरोबरीत रोखलं. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मिझोराम, मणिपूर आणि आसाम या ईशान्य भागातल्या राज्यांना भेट देणार आहेत. मिझोराममधल्या ऐझवाल इथं आज सकाळी पंतप्रधानांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन तसंच भूमिपूजन समारंभ होणार आहे. त्यामध्ये बैरावी सैरंग रेल्वेमार्गावरील पुलाच्या उद्घाटनाचाही समावेश आहे. या पुलामुळे मिझोरामची राजधानी ऐझवाल पहिल्यांदाच रेल्वेमार्गाच्या नकाशावर येणार असून ही ऐतिहासिक घटना असल्याची प्रतिक्रिया रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केली आहे. मिझोरामनंतर पंतप्रधान मणिपूरला रवाना होणार आहेत. तिथे ते विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन करतील. काही विकास प्रकल्पांचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. यामध्ये चुरचंदपूर आणि इम्फाळ इथल्या विकास प्रकल्पांचा समावेश आहे. या दोन्ही शहरांमध्ये पंतप्रधानांची जाहीर सभा होणार आहे. आपल्या आसाम भेटीत पंतप्रधान गुवाहाटी इथल्या भारतरत्न डॉक्टर भूपेन हजारिका यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यामध्ये सहभागी होतील. उद्या पंतप्रधानांच्या हस्ते आसाममधल्या काही पायाभूत सुविधा आणि औद्योगिक प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन होणार आहे. परवा सोमवारी पंतप्रधान पश्चिम बंगालला भेट देणार आहेत. कोलकाता इथं होणाऱ्या सोळाव्या संयुक्त कमांडर परिषदेचं उद्घाटनही मोदी यांच्या हस्ते होईल. बिहारमधल्या पूर्णिया विमानतळाच्या नवीन इमारतीचं तसंच राष्ट्रीय मखाणा मंडळाचं उद्घाटन पंतप्रधान करणार आहेत. भारतामध्ये हस्तलिखितांचा मोठा खजिना आहे. ज्ञानभारतम मिशनच्या माध्यमातून हा वारसा जगासमोर खुला करण्यात येत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. भारताच्या ज्ञानपरंपरेचा हस्तलिखित वारशाच्या माध्यमातून शोध या संकल्पनेवर आधारित परिषदेत ज्ञानभारतम या डिजिटल पोर्टलचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पंतप्रधान म्हणाले,
ज्ञान भारतम मिशन भारत की संस्कृति, साहित्य और चेतना का उद्घोष बनने जा रहा है. हजारों पीढ़ियों का चिंतन मनन, भारत के महान ऋषियों, आचार्यों और विद्वानों का बोध और शोध, हमारी ज्ञान परंपराएं, हमारी वैज्ञानिक धरोहरें, ज्ञान भारतम मिशन के जरिए हम उन्हें डिजिटाइज करने जा रहे हैं. मैं इस मिशन के लिए सभी देशवासियों को बधाई देता हूं.
सी पी राधाकृष्णन यांनी भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून काल शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राष्ट्रपती भवनात झालेल्या या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यासह केंद्रीय मंत्री, राज्यांचे मंत्री आणि विविध क्षेत्रातले मान्यवरही उपस्थित होते. उपराष्ट्रपतीपदाची शपथ घेतल्यानंतर राधाकृष्णन यांनी महात्मा गांधी तसंच अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. युपीआय व्यवहारांसाठीच्या मर्यादेत भारतीय राष्ट्रीय देयक महामंडळानं मोठी सुधारणा जाहीर केली आहे. आता व्यक्ती ते व्यापारी अशा व्यवहारांमध्ये निवडक श्रेणीतील उत्पादनांसाठी नागरिक दिवसाला दहा लाख रुपयांपर्यंतचे व्यवहार करू शकतील. येत्या सोमवारपासून हा निर्णय अंमलात येणार आहे. भारतीय नागरिकांसाठी मोठ्या रकमेचे डिजिटल व्यवहार करणं अधिक सोपं आणि सुरक्षित असेल यादृष्टीनं नव्या युपीआय नियमांची आखणी करण्यात आल्याचं महामंडळानं आपल्या परिपत्रकात म्हटलं आहे. दरम्यान दोन व्यक्तींमधल्या आर्थिक व्यवहाराची एक लाख रुपयांची मर्यादा मात्र कायम ठेवण्यात आली आहे. भारत युरोपकडे एक विश्वासू भागीदार, धोरणात्मक सहकारी आणि मित्र म्हणून पाहतो. या सहकार्यातून सर्वसमावेशक विकास, शाश्वतता, कायद्यांचं पालन आणि योग्य आचरणाची अपेक्षा आहे, असं वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. भारत आणि युरोपीय महासंघ यांच्यातल्या मुक्त व्यापार करारासंबंधीच्या संयुक्त मंत्रिस्तरीय चर्चासत्रात ते काल नवी दिल्ली इथं बोलत होते. ज्या भागीदारीकडे व्यापार विस्ताराबरोबरच जगातल्या सकारात्मक वातावरण निर्मितीच्या दृष्टीनेही पाहायला हवं. भारत आणि युरोपीय संघ एकमेकाला पूरक आहेत, परस्परांचे स्पर्धक नाहीत, असं गोयल यावेळी म्हणाले. हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. नेपाळमधल्या हंगामी सरकारच्या पंतप्रधान म्हणून माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काल राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. त्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. नेपाळमधल्या हिंसक आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेले तीन दिवस झालेल्या सविस्तर चर्चेनंतर हंगामी सरकार स्थापन करण्याचा आणि कार्की यांची पंतप्रधान म्हणून नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान नवनियुक्त हंगामी पंतप्रधान कार्की यांच्या शिफारशीवरून राष्ट्रपती पौडेल यांनी लोकसभा बरखास्त केली असून पुढच्या वर्षी पाच मार्च रोजी निवडणूक घेण्यात येईल अशी घोषणा केली आहे. नेपाळमधल्या हंगामी सरकार स्थापनेच्या निर्णयाचं आणि सुशीला कार्की यांच्या पंतप्रधानपदी निवडीचं भारतानं स्वागत केलं आहे.
या निर्णयामुळे नेपाळमध्ये शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित व्हायला मदत होईल अशी अपेक्षा परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं व्यक्त केली आहे. संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेत भारतानं न्यूयॉर्क जाहीरनाम्याला पाठिंबा दर्शवला आहे. पॅलेस्टाईनचा प्रश्न शांततेच्या मार्गानं सोडवणं आणि दोन देशांच्या पर्यायाची अंमलबजावणी याबाबतचा हा जाहीरनामा आहे. हा जाहीरनामा स्वीकारण्याबाबत फ्रान्सनं मांडलेल्या ठरावाच्या बाजूनं एकशे बेचाळीस देशांनी मत दिलं. इस्रायल आणि अमेरिकेसह दहा देशांनी या ठरावाला विरोध केला होता. रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे भारतावर अतिरिक्त आयात कर लादण्याचा निर्णय सोपा नव्हता अशी कबुली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. सध्या सुरू असलेल्या वाटाघाटींच्या फलनिष्पत्तीबाबत आपण आशावादी असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. एका खासगी दूरचित्रवाणी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये ते बोलत होते. भारतावर पन्नास टक्के आयात कर लागणं अमेरिकेसाठी ही खूप मोठी गोष्ट होती असं ट्रम्प म्हणाले. रशियाच्या युक्रेनसोबत अद्यापही सुरू असलेल्या संघर्षाबाबत काय कारवाई करणार या प्रश्नाच्या उत्तरादाखल त्यांनी आपली भूमिका मांडली. बांगलादेशातल्या राजकीय पक्षांमध्ये आगामी निवडणुकांवरून वाढत असलेल्या मतभेदाच्या पार्श्वभूमीवर आता पुढच्या वर्षी पंधरा फेब्रुवारीपर्यंत मतदान होईल अशी घोषणा सध्याच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार शफीक उल आलम यांनी काल केली. मागुरा जिल्ह्यातल्या श्रीपूर इथं ते पत्रकारांशी बोलत होते. अंतरिम सरकारनं ठरवलेल्या वेळापत्रकानुसारच निवडणुका होतील, त्यामुळे निवडणूक प्रक्रिया विस्कळीत करण्याचा कोणताही प्रयत्न कोणी करू नये असा इशारा आलम यांनी दिला आहे. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनीही गेल्या आठवड्यात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुका वेळापत्रकानुसारच झाल्या पाहिजेत असं म्हटलं होतं. नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन येत्या तीस सप्टेंबर रोजी होणार असून नोव्हेंबर महिन्यात प्रत्यक्ष उड्डाणांना सुरुवात होण्याची अपेक्षा आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि बहुस्तरीय दळणवळण सेवा असलेलं हे जगातलं सर्वात मोठं विमानतळ आहे. या विमानतळावरून मुंबईसह राज्यातल्या इतर भागात जाण्यासाठी सुलभ वाहतूक सुविधा असेल अशी माहिती सिडकोचे उपाध्यक्ष विजय सिंघल यांनी दिली आहे. विसावी जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा आजपासून जपानमधल्या टोक्यो इथं सुरू होत आहे. अठरा तारखेपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत अनेक क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. भारतीय संघाचं नेतृत्व आघाडीचा भालाफेकपटू आणि दुहेरी ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रा करणार आहे. चौदा पुरुष आणि पाच महिलांचा समावेश असलेला भारतीय संघ पंधरा क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होणार आहे.
समरकंद इथं सुरू असलेल्या फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेत काल भारतीय स्टार ग्रँडमास्टर आणि विश्वविजेता गुकेश डोमाराजूला भारतीय महिला विश्वविजेती खेळाडू दिव्या देशमुखनं बरोबरीत रोखलं. काळ्या सोंगट्या घेऊन खेळणाऱ्या दिव्यानं गुकेशला कधीही आघाडी मिळू दिली नाही. एकशे तीन चालींसह सहा तासांच्या मॅरेथॉन खेळानंतर दिव्यानं गुकेशला बरोबरीत रोखण्यामध्ये यश मिळवलं. या निकालामुळे आठ फेऱ्यांनंतर दिव्या चार गुणांसह गुणतालिकेत गुकेशच्या अर्ध्या गुणानं पुढे आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पंतप्रधान आजपासून ईशान्येकडच्या राज्यांच्या दौऱ्यावर. देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांचा शपथविधी. युपीआयद्वारे व्यक्ती ते व्यापारी व्यवहारांसाठीच्या मर्यादेत वाढ. नेपाळमधल्या हंगामी सरकारच्या पंतप्रधानपदी माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांची नियुक्ती. आणि फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धेतल्या सामन्यात विश्वविजेता डी गुकेशला महिला विश्वविजेती दिव्या देशमुखनं बरोबरीत रोखलं. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.